राज्यातील आपत्कालीन सेवा पायाभूत सुविधेला चालना देण्यासाठी मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत यांनी अग्निशमन व आपत्कालीन सेवा संचालनालयामार्फत सहा नवीन अग्निशमन वाहने सेवेत दाखल केली. ही वाहने वाळपई, डिचोली, पेडणे, म्हापसा, जुने गोवे आणि पणजी येथील मुख्यालयात कार्यरत राहणार आहेत. या उपक्रमामुळे उत्तर गोव्यातील अग्निसुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत होणार असून आपत्कालीन प्रसंगी तत्पर प्रतिसाद देण्याची क्षमता वाढणार आहे.
म्हाका सांगपाक गर्व दिसता की आमचे Directorate of Fire and Services सातत्यान अशा पद्दतीच्यो नवीन नवीन व्हिकल्स ह्यो फायर फोर्सीसा खातीर आमी नवीन घेयत आसता. तीन vehicle under the 15 Finance Commission आनी तीन vehicle under against the condemnation. आमी स व्हिकल्स घेतले. स व्हिकलांतल्यो एक व्हिकल फॉर the Valpoi, दुसरी व्हिकल बिचोले, ताज्या उपरांत पेडणे, म्हापसा हेडक्वॉर्टर्स ओल्ड गोवा आनी ओल्ड गोवा. हाज्या खातीर ह्यो सय व्हिकल्स ज्यो आहा पळय न्ही, ह्यो सगळ्या खातीर आमी ऑलरेडी डिस्ट्रिब्यूट केल्ल्यो आसा. More than approximately more than 6 crores of rupees we have spend for these six vehicles. आयच्यान सगळ्यो व्हिकल्स ज्यो आसा पळय न्ही, ह्यो आपापल्या स्टेशनाचेर वचून रुजू जातले आनी सगळे आमचे फायर ऑफिसर्स आनी ताचो चार्ज घेवन सगळे तरेन कामाक लागतले. आमी पळयता की Directorate of Fire and Services सदोदीत म्हणजे तत्परतेत काम करपा खातीर सगळ्या पेक्षा फुडें आसता आनी फायर एमर्जन्सी आसत किंवा एनी डिजास्टर आसत जाल्यार प्रत्येक कडेन स्वता म्हणजे ऑन वन कॉल ते वचून लायफ सेव करपा खातीर, प्रॉपर्टी सेव करपा खातीर क्रोर्स ऑफ रुपीज ही प्रॉपर्टी सातत्यात फायर अँड एमर्जन्सी हे सेव करीत आसा. त्याच बरोबर as a first responder, but त्याच बरोबर ज्या ज्या अशा वेरियस जाग्याचेर वेरियस इंडस्ट्रीज अलर्ट दवरपा खातीरय बी तांचे लायसन्सीस आनी बाकीचे हे असल्या कारणान म्हाका दिसता की सगळे अशा पद्दतीच्यो फॅक्टरीज आनी बाकीचे सगळे जे आसा पळय न्ही, हांच्यांनी तत्परतेत सगळे रूल फॉलो करप गरजेचें आसा, जाल्यार अशे इन्सिडंट्स कमी जातले. It is not म्हणजे आमी सातत्यान म्हणटा की फॅक्टरीज अँड बॉयलर्स आसतले, फायर अँड एमर्जन्सी आसतले, हांची लायसन्स आनी टायम टू टायम रिन्युअल करप हें गरजेचें आसा आनी तें तेंच्यांनी जर रिन्युअल केलें जाल्यार अशा पद्दतीचे इन्सिडंट्स एवॉयड जावपाक शकतले. हांव परत एकदां.